नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जेजुरी शहरात राष्ट्रवादीकडून बिरबलाची खिचडी तर शिवसेनेला धड उमेदवारही मिळाले मिळाले नाहीत. जेजुरी शहरावर अनेक दशके सत्ता गाजवणाऱ्या दिलीपदादा बारभाई यांनी मागील नगरपालिका निवडणुकीतील पराभवाचा धडा घेऊन शहरातील अनेक पारंपरिक विरोध विरोध असणाऱ्या मंडळींना बरोबर घेऊन एकत्र करून कडबोळी तयार केली आहे. परंतु ही बिरबलाची खिचडी पकणार आहे की नाही याची चर्चा जेजुरीत रंगली आहे. तर विधानसभा निवडणुकीत विजय मिळवलेले आमदार विजयबापू शिवतारे यांना तिसऱ्यांदा आमदारकी मिळाली, मंत्रिपदही मिळाले, परंतु नगरपालिका निवडणुकीत, जेजुरी नगरपालिका निवडणुकीत नगरसेवक पदासाठी त्यांना पूर्ण पॅनल करता आले नाहीत. अनेक प्रभागातून त्यांना उमेदवारही मिळाली नाही. ही नामुष्की शिवसेनेवर ओढवली आहे. पारंपरिक टोकाचा विरोध असणाऱ्या मंडळींना त्यांची सरमिसळ करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पॅनल तयार केला आहे. त्यांची मानसिक एकजूट कशी होणार, वैचारिक गोंधळ कसा संपवणार, असे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. राष्ट्रवादीने जातीपातीचे राजकारण करून अनेक उमेदवारांना संधी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर विजयबापू शिवतारे यांनी नगराध्यक्षपदाचे उमेदवार दिन दिनेश सोनवणे यांना प्रभागातही वार्डातही उभे करून गोंधळाचे वातावरण तयार केले आहे. काँग्रेस पक्षाचे माजी आमदार संजयजी जगताप यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. त्यांच्याबरोबर जेजुरीच्या माजी नगराध्यक्षा विनाताई सोनवणे, त्यांचे बहुसंख्य नगरसेवक, आजी माजी नगरसेवक यांनी देखील भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पडलेली उभी फूट, शरद पवार साहेब एका बाजूला, अजित पवार एका बाजूला, शिवसेनेमध्ये पडलेली उभी फूट, उद्धव बाळासाहेब ठाकरे एका बाजूला तर माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे एका बाजूला. अशा परिस्थितीत जेजुरीच्या मतदारांचा गोंधळ उडणे साहजिकच आहे. कोणता उमेदवार कोणत्या पक्षाचा आहे, कोणता उमेदवार कोणत्या नेत्याकडे जातोय, मागच्या वेळेस कोणत्या नेत्याकडे होता, सध्या कुणीकडे आहे, लोकसभेला कोण कोणाकडे होते, विधानसभेला कोण कोणाचा प्रचार करत होते, त्याचा ताळमेळ अजिबातच नगरपालिका निवडणुकीत राहिलेला नाही. धन्यवाद.